बदलापूर लैंगिक अत्याचाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की नुकत्याच घडलेल्या बदलापूर येथील घटनेच्या संदर्भात संपूर्ण भारतात हळहळ व्यक्त होत असून लहान चिमुकल्या नराधमांनी लैंगिक अत्याचार करून संपूर्ण देशाला काळीमा फासेल अशी घटना या ठिकाणी घडल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की बदलापूर येथे 4 वर्षाच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात एक संतापाची आणि रागाची, द्वेषाची भावना सर्व आम जनतेतून निर्माण होत आहे. एकीकडे आपल्या महाराष्ट्राचं सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, 1500-1500 रुपये देत आहे, परंतु त्याच महिलांच्या मुलींना न्याय देण्यास ही महाराष्ट्र शासन अपात्र ठरत असल्याचं देखील या निवेदनात म्हटले आहे. तर 1500 रुपये देण्यापेक्षा आम्हाला सर्व महिलांना सुरक्षिततेची गरज असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात खेडोपाडी शहरात महिला सुरक्षित नाहीत. महिलांवर वेगवेगळे प्रकारचे अन्याय, अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येत असून या संदर्भात गृह खातं जबाबदार असून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर महिला सुरक्षिततेबाबत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना सुरक्षित वातावरण दिले नाही, पाहिजे तशी कारवाई अशा घटनांमध्ये केली नाही, त्यामुळे महिला आणि महाराष्ट्रातील जनता ही नाराज आहे. बदलापूर घटनेतील दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, पीडितांना न्याय मिळावा अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आली. तर यावेळेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे महिला आघाडीच्या नेत्या तथा माजी महापौर सौ कल्पनाताई महाले, राष्ट्रवादी महिला काँग्रेस धुळे शहरच्या जिल्हाध्यक्ष शकीला बख्श, कार्याध्यक्ष चेतना मोरे, महिला उपाध्यक्ष सौ जयश्री घेटे, प्रदेश सचिव सौ गायत्री पाटील, धुळे शहर वकील अध्यक्ष ॲडव्होकेट तरुणा पाटील आदी सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होत्या.
न्याय मिळालाच पाहिजे.
पीडित बालिकांना न्याय
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. पीडितांना न्याय, नराधमांना
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. पैशांची भीक नको, सुरक्षा.
पैशांची भीक नको,
सुरक्षा हवी.
पैशांची भीक नको,
सुरक्षा हवी.
बदलापूर गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विछिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणारे पाहिजे.
अगदी एक मुलगी तर 3 वर्ष आणि 8 महिन्याची आहे आणि एक मुलगी 4 वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये, त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आई वडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेली त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे की ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना लाडकी योजना नको, तर लाडकी सुरक्षित बहीण योजना हवी आहे, जेणेकरून महिला भगिनी असतील ज्या अतिशय मुक्तपणे या समाजामध्ये वावरतील, ज्यांना अतिशय स्वच्छंदपणे या समाजामध्ये फिरण्यासाठी बळ मिळेल. या ठिकाणी मी या सरकारला एकच सांगू इच्छिते की जर काल आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर ही घटना दाबली गेली असती. पूर्वी पण अशाच घटना अनेक घटना दाबल्या गेलेल्या आहेत, त्यात पुण्याची असेल, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. जर हे आंदोलनकर्ते जर बाहेर पडले नसते तर अतिशय वाईट घटना ही जी झालेली आहे ही दाबली गेली असती. म्हणजे समाजात किती विकृत लोक असतात हे आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे.
मागणी काय आहे?
आणि आमची अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा एकदा मी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे या घटनेचा जाहीर निषेध करते.
सगळे जमा झालेले इकडे आज आम्ही निषेध करायला आले. कालची जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, म्हणजे आज त्याला म्हणजे आम्ही निषेध करायला आलेले आणि कलेक्टरला निवेदन द्यायला आलेले आहे का गृहमंत्री जे आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. कारण नेमका महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेपर उचला, रोजचे हे काय ना काय महिला सुरक्षित नाहीये, मुली सुरक्षित नाहीये, त्यांचे काय ना काय चालू आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेले आहे आणि आम्ही निषेध करतात. आम्हाला 15,000 रुपये म्हणजे 1500 रुपये नाही पाहिजे सरकारकडून, म्हणजे लोक म्हणत आहे. आणि आज म्हणजे महिला इतके घाबरलेले आहे का त्यांचे मुलांना बाहेर पाठवायला म्हणजे त्यांना भीती वाटते. आज म्हणजे संख्या म्हणजे शाळेत कमी झालेली आहे मुलींची या घटनेमुळे. तो आम्ही असं म्हणतात का हे सरकार 1500 नको, आम्हाला हे पाहिजे का सरकारने मुलींना सुरक्षित ठेवा, महिलांचं सुरक्षा पाहिजे. हेच आमची विनंती राष्ट्रवादी महिलाकडून शरद पवार गट.